श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. शुभ गुरुवार.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी स्वामी
Ashwini Somoshi या चॅनेलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. Ashwini Somoshi या चॅनेलवर जाऊन नक्की व्हिडिओ बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चॅनलला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
कुठून बघताय कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ बघतात का आमचे? कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, बघतात का? बघत असेल तर लाईक करा, शेअर करा.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
जय शिवराय. श्री स्वामी समर्थ. छान आहे.
कमल भाऊ छान वहिनी नमस्कार. रुपेश भाऊ श्री स्वामी समर्थ.
समर्थ.
सागर पाटील कुठून आहात आपण? आम्ही कर्नाटक मेंगलोरवरून आहात भाऊ, पण आम्ही पुणेकर आहोत, पुणे जिल्हा, जुन्नर तालुका आहे आमचा.
तालुका जुन्नर.
अनिल भाऊ हाय, मी आलो. धन्यवाद अनिल भाऊ लाईव्ह आल्याबद्दल.
हो, दोन दोन्ही तिन्ही लाईव्ह आले तुम्ही, धन्यवाद.
सर्वांना श्री स्वामी समर्थ.
समर्थ. आम्ही कोल्हापूर.
सागर भाऊ म्हणतात आम्ही कोल्हापूरकर. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
रुपेश भाऊ म्हणतात प्ले गेम तुम्ही सगळीकडे असता का? हो हो अनिल भाऊ सगळीकडे असतात. लाईक केला आहे, धन्यवाद अनिल भाऊ. आमचे अनिल भाऊ सगळ्यांच्या लाईव्हला असतात. सागर पाटील भाऊ म्हणतात लाईक डन, धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा. सगळ्या भाऊ
नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा.
अनिल भाऊ म्हणतात हो रुपेश दादा सगळीकडे असतात ते आपले अनिल भाऊ, सगळ्यांना सपोर्ट करतो दादा. हो हो अनिल भाऊ खूप छान काम करतात ते, सगळ्यांना सपोर्ट करतात ते.
असंच सपोर्ट करत राहा आणि भाऊ असाच सपोर्ट करत राहा सर्वांना.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, श्री गुरुदेव दत्त.
तर
हो ताई बरोबर बोलतात अनिल भाऊ.
हो,
काय चाललंय सर्वांचं? झाला का दुपारचा चहा? दुपारचा चहा झाला का? भरपूर लोक आहे, कुठून कुठून आहात, लाईक करा.
करा, शेअर करा, कमेंट करा.
चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्रीयन जोडी मराठी जोडीला सपोर्ट करा. युट्यूब वर पंधरा बहिणी आहेत ताई आता. हो हो असतील असतील भाऊ.
हो का? छान छान.
बहिणीचा दर्जा देताय, खूप छान वाटतं भाऊ.
आणि तुमच्यासारखे भावांची आम्हाला पण गरज आहे.
रक्षाबंधन भाऊबीजला पंधरा बहिणींकडे जायचं म्हटलं तर कसं होईल भाऊ? हा
पंधरा बहिणी जाऊ आम्ही, भाऊ येऊ आम्ही पंधरा एक जणी येऊ. पंधरा बहिणीकडे जायला तुम्हाला जमणार नाही, पण पंधरा बहिणीला यायला जमेल ना? पंधरा ठिकाणी जायला नाही जमणार ना, एका ठिकाणी आम्हाला जायला जमेल ना, बरोबर ना भाऊ?
काय चाललंय सर्वांचं? झालं का चहा पाणी? या ताई नक्की नक्की.
या हो नक्की नक्की
बहिणीचा दर्जा दिलाय म्हटलं यायलाच लागल.
येईल, बरोबर
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, श्री गुरुदेव दत्त.
बरोबर. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर Ashwini Somoshi या चॅनल जाऊन कॉमेडी व्हिडिओ नक्की बघा. कसं
दाजी भेटलं का उत्तर? हो हो भेटलं भेटलं.
कसं त्यांनी विचार मी म्हटलं असेल ना, पंधरा बहिणीकडे जायला जमेल का, मी म्हटले ना.
बहिणी, तुमच्या बहिणीने उत्तर दिलं भाऊ,
हा हा
तुमच्या बहिणीने उत्तर दिलं. काही केलं तर शेवटी बहिणी भावाचीच बाजू घेणार ना. आधी भाऊ मग नवरा आहे.
हो.
अगोदर भावाबरोबर नातं असतं, नंतर नवऱ्याचं नातं असतं ना. कोण काय बरोबर आले, आमची बाजू घेणारे आले. कॉमेडी किंग गोकुळ साळुंके भाऊ नमस्कार.
बाजू.
झाला का चहा? लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
लाईक करून द्या, लाईक करून द्या तेवढं पटकन. पहिलं लाईक करायचं मग बोलायचं. हो का दादा? मग
गोकुळदा
दादाच्या साईडने पण कोणीतरी पाहिजे ना.
हो, भाव आले त्यांचे.
अनिल भाऊ ताईंच्या बाजूने, गोकुळ भाऊ भाऊंच्या बाजूने.
हो.
गोकुळ झाला का? दुकान चहा बिस्किट खारी टोस्ट
दोन पार्टी झाली आता ताई. हो हो, दोन दोन पार्टी झाली.
हो हो दोन पार्ट झाल्या.
श्री स्वामी समर्थ सर्वांना जय शिवराय.
पण बहीण भावाची सर येणार नाही, भावा भावामध्ये हे होईल पण बहीण भावाची सर येणार नाही, बरोबर ना भाऊ?
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
दोन पार्ट्या झाल्या आता ताई.
दोन पार्ट्या झाल्या दोन. चहा नाही पीत मी, बरोबर आहे. गोकुळ भाऊ चहा नाही पीत, कोणीच चहा नाही पीत
तुम्ही पण नाही पित. इथे बोले
आपल्या फॅमिली आपल्या फॅमिलीमध्ये कोणीच चहा नाही पीत. श्री स्वामी समर्थ.
का कुणी असं हे नाही केलं आपल्या फॅमिलीमध्ये, समजा कुणी कोणाच्या घरी गेलं तर मग चहा बनवायचं टेन्शन नको म्हणून नाही सांगत ना, चहाच पित नाही म्हणून.
अनिल भाऊ म्हणतात श्री स्वामी समर्थ, अगदी बरोबर ताई.
अगदी बरोबर ताई. हो दादा. हो हे बघ झाले कपडे शिवले. जरा मध्ये मी लाईव्ह बंद केल्यानंतर लय असं मान हे दुखत होते, मग जरा बसलेले, म्हणजे मश हे नव्हतं शिवत, जरा आराम केला आणि आता पूर्ण केली गाऊन, पूर्ण केली. दुपारी कापली होती तेव्हा पण तुम्ही होतात ना, कापत होते तेव्हा पण होत्या, मग ते शिवत होते तेव्हा पण होत्या, आता पूर्ण झाले, पूर्ण झाले आता. दुर्गा बघितली का? गोकुळची झाला हे केलं का? झालं कळू का? झालं ना? ना पिऊ और ना पीने दूंगा. ताई
काय म्हणतात गोकुळ भाऊ, ना पिऊंगा ना पीने दूंगा. हा बरोबर आहे.
पण जायचं ट्युशनला, हा ट्युशन जायचं एक एक येतं का? खूप पितो गोकुळ.
जायचंय म्हणून मी वाटत चाललंय. ट्युशनला जायचं म्हणून. ट्युशनला नाही जायचं. हे आहे ना, अं, काय ते? चला. चला. ना? मग? जा तू जा, तू जा ना. जा की. तू जा ना. अ, तू नको जाऊ, तू इथे तू जा ना. हा, तू जा. तू जा. तूच आहे. धर, धर.
निर्वी,
हा, जायचंय.
निर्वी. श्री स्वामी समर्थ सर्वांना. पूजाताई आलेले. श्री स्वामी समर्थ पूजाताई. खाली अरे.
मी आणते तुमच्या खाली.
अनिल भाऊ म्हणतात ते welcome पूजाताई. पूजाताई श्री स्वामी समर्थ. अनिल भाऊ म्हणतात तुम्ही आहे की पूजाताई? बोला ताई. पहा दिसतोय पंखा. मला लिव झाला कोण नाही आले. माझा लाईव्ह झाला कोण नाही आले. ओ
तुला शेंगदाणा पाहिजे? शेंगदाणा.
पूजाताई आले. माझा लाईव्ह झाला कोण नाही आले.
किती वाजता लाईव्ह नाही भेटली.
दोन असा हात.
माझा लाईव्ह झाला.
सॉरी.
आणि ताई माहित नाही, मोबाईल मी चार्जिंगला लावला होता आणि बसले होते गाऊन होते, झोपले होते. दोघातून एक कुणीतरी बघत राहतं, पण सॉरी सॉरी ताई. अं, आपले अनिल भाऊ पण सॉरी म्हणताय.
कोर्टामध्ये होते ते.
अनिल भाऊ
पूजाताई म्हणतात उद्यापासून लाईव्ह नाही माझं. नका ताई असं नका करू.
असं नाही करू ताई.
ताई एका वेळेस आलं नाही म्हणून लगेच लाईव्ह बंद ना करू.
एक्झाम चालू झाले म्हणजे
हो काय, तरी पण म्हणजे ऍडजस्ट करून यात जा,
हा, ते काय म्हणतात?
ऍडजस्ट करून यात जा.
कोणाची एक्झाम चालू झाले?
मुलीची मुलगी छोटी ना.
परीक्षा कोणाची चालू झाली?
परीक्षा कोणाची चालू झाली? सव्वीस काय सव्वीस चेक केलं त्यांनी. माझी
माझी हो. तुमची परीक्षा
म्हणजे तुम्ही ते का स्माइल करताय, स्माइल करताय
हो हो.
डॅडू नाही मला पाणी द्या थोडं, पाणी द्या थोडं,
लाईव्हला येत जा ताई.
आहे पण
झाकण लावून.
मला प्यायचं.
ताई मी एकदा चेक केला होता, कुणीच नव्हतं लाईव्हला.
ताई दोन तीन घ्या लाईव्ह, मी येतो पूजा ताई.
परत बघा भाऊ येत आहे, ताई
मी स्टुडंट पण आहे प्लस हाऊस वाईफ. हो का ताई, धन्यवाद.
चांगली गोष्ट आहे ताई.
मदर इंडिया ताई पहिल्यांदा चालेल.
नमस्कार ताई.
मला केवढी ताण लागली होती बघा.
हाय ताई, माझा पण चॅनल आहे, सपोर्ट करा, व्हिडिओ बघा.
हो मदर मदर इंडिया ताई ना.
चालतंय मदर इंडिया ताई,
हो मी बघितले भरपूर जणांच्या लाईव्हवर तुम्ही असतात.
ताण लागली.
नक्कीच सपोर्ट करू. आपले मदर इंडिया ताईंचं पण चॅनल आहे, त्यांच्या चॅनलला पण सर्वांनी सपोर्ट करा.
धन्यवाद ताई लाईव्ह आल्याबद्दल.
तुमचं नाव काय आहे ताई? गोकुळ भाऊ म्हणतात एंजल ताई कितवीत शिकताय ते सांगा. पूजा ताई कितवीत शिकता तुम्ही?
खाली
मी बी कॉम थर्ड इयरला आहे, लाईफ सेम चालू आहे.
हो का,
हो का? तुमच्या भावी आयुष्यासाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. वास तुमचा लाईव्ह मध्ये आले, तुमचे व्हिडिओ बघते मी. चालतंय चालतंय मदर इंडिया ताई, नक्कीच सपोर्ट करू तुम्हाला.
चालते, नक्की बघा.
मी तुम्हाला आमचे म्हणजे आमचे जेवढे जेवढे युट्यूबर आहे त्यांच्या सर्वांच्या लाईव्हला मी पाहिलेलं तुम्हाला, आणि मी दोन तीन वेळेस कॉमेंट्स पण केली होती.
हो त्रिशा फॅमिली त्यांच्या
नक्कीच तुमच्या चॅनलला सपोर्ट करू. हाय मदर इंडिया ताई, तुमचा बहिणीचा सोळा बार
डॅडू मी
नंबर सोळा बार
कारण डॅडू
हाय मदर इंडिया ताई, तुमच्या बहिणीचा नंबर सोळा बार का दाजी ताई? हो हो. हाय मदर इंडिया ताई, पूजा ताई हाय करतात हे. मी रोज मी रोज येईल मदर इंडिया ताई लाईव्हला. चालतंय चालतंय, आम्ही पण येऊ.
हो, आम्ही पण येऊ.
आपल्या मदर इंडिया ताईला सर्वांनी सपोर्ट करा, तसेच एंजल शाईन ताईंना पण सर्वांनी सपोर्ट करा.
सपोर्ट करा.
करत जा सर्वांचे लाईव्ह अटेंड, रिस्पॉन्स मिळतो, कॉमेंट करत जा.
हा,
हाय एंजल ताई. नमस्कार सर्वांना. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
ओके, आज घेणार मी लाईव्ह साडेसहाला. चालतंय ताई.
कोण एंजल पूजा ताई का? हो चालते ताई, घ्या नक्की.
पूजा ताई नाही, मदर इंडिया ताई.
मध्ये बघितली.
आम्ही येतो, नक्कीच येतो आम्ही लाईव्हला. मदर इंडिया ताई, नक्कीच आम्ही साडेसहा वाजता लाईव्हला येऊ तुमच्या.
ए मस्ती नाही. काय बाबू, काय चाललंय?
आम्ही पण कुणाची लाईव्ह चुकवत नाही सहसा. माझा सातला आहे. चालतंय चालतंय.
चालतंय ताई, आमची साडेसात वाजता असते.
मदर इंडिया ताईंचा साडेसहाला, एंजल एंजल शाईन पूजा ताईंचा सातला, Ashwini Somoshi आमची आयडी त्यांचा साडेसातला.
सात वाजता, साडेसात वाजता.
नक्कीच एकमेकाला सपोर्ट करू. ओके दादा, धन्यवाद ताई.
मस्ती नाही ग.
ओके पूजा ताई, ओके ओके. नक्कीच एकमेकांना सपोर्ट करू तरच आपण पुढे जाऊ. मराठी माणसाने मराठी माणसाला सपोर्ट केलाच पाहिजे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. प्ले गेम तुमचे व्हिडिओ बघा का माझे? तुम्ही बघितले का व्हिडिओ? ओके ओके अश्विनी ताई, चालतंय चालतंय.
चालतंय दादा, बाय.
चला तर मग लाईव्ह खूप मोठी होत चाललेली आहे. भेटूया मग पुन्हा. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि आपले मदर इंडिया ताईंचं चॅनल आहे, त्यांच्या चॅनल चॅनलला सर्वांनी व्हिजिट करा. तसेच एंजल शाईन पूजा ताईंचं पण चॅनल आहे, त्यांच्या चॅनलला पण सर्वांनी सपोर्ट करा.
कोण आहे ते केलेलं.
तसेच आपले गोकुळ भाऊ, कॉमेडी किंग गोकुळ भाऊंचं पण चॅनल आहे. त्यांच्या चॅनलला, नवीन चॅनल आहे, त्यांच्या चॅनलला पण सर्वांनी सपोर्ट करा.
नवीनच आहे त्यांचं चॅनल.
बाय ताई, मदर इंडिया ताई बाय.
Bye bye.
Anil भाऊ बाय.
बाय.
चला तर आम्ही पण रजा घेतो. धन्यवाद सर्वांना.
लाईव्ह आल्याबद्दल. हे मस्ती नको ना करू.